हाय, नमस्कार सगळ्यांना. Dipali jagtap vlog या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत.
तर
तर आता आम्ही कुठे आलो आहे बघा, घरी आलो आहे आमच्या. तर ही बॅक साईड आहे घराची, कधीतरी दाखवायला होम टूर पण. ही बघा मस्त अशी भेंडी आहे, इकडं पपईन ते झाड आहेत. तर वीरा आहे, इथं वेदू आहे, शेजारची दिदी वीराबरोबर खेळते. चला, आणि आता इकडं मका आहे, स्वीट कॉर्न मका, तर ती विकायला नाही त्यात.
अनुष्का पण. थांब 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 दे.
हे सगळं शेत आमचंच आहे. चला चला वेदू इकडे चल, ए चला वेदू चल, वेदांशीकडे चल, चला. आंब्या भूर गेला, चला चल चल. तर आज दाखवते तुम्हाला वेदूचे पप्पा आणि ते काय करतात तिकडं. आम्ही सगळे कामावरून आत्ता चाललोय. आता इथनं कसं जायचं ना, इथनंच गेलते का मागाशी तुम्ही?
आणि आम्ही तिकडून आलतो, पण आम्ही इथून गेलो.
चला चला हळूच, चला वेदू हळूच हळूच तारेत गुतलाय माझा पाय, थांब. चला, चिखल आहे का वीरा? चला बघा मस्त अशी मका आली आहे, मका खायला या सगळी. हे बघा एवढे तोडलेत सकाळपासून वीराच्या पप्पांनी आणि यांनी. इकडं तोडतात अजून. हा ट्रॅक्टर आहे आमचा. चला या इकडं, चला. वीरा खराब होतील ते. पेरू दाखव वीरा, आत्ता तोडले ना तू, दाखव. हम्म, गावाकडे कसं नॅचरल खायला भेटतंय बघा.
धर वेदू,
वीरा तोडून घेऊन आली आत्ता.
चला वेदू पेरू.
पप्पा इकडे आहेत मकात. कुठे येतो तुम्ही? घेऊन येते पप्पा बघ,
मम्मा धर ना तुला पेरू.
मला नको.
अजून एक पप्पा पेरू धरा तुम्हाला.
किती राहिले अजून?
पप्पा पेरू धरा तुमच्यासाठी आणलं. पप्पा पेरू धरा तुमच्यासाठी आणलं.
किती राहिले? घाम निघला ना.
धर तुमच्यासाठी पप्पा.
जिपर छिल्ले.
मी धर गई पेरू. अनुष्का आता नको खाऊ पेरू.
ट्रॅक्टरवर बसायचं म्हणतोय, ट्रॅक्टरवर बसायचं म्हणतोय.
ठेवू आपण, ठेव इथं इथं.
किती भरताय ना एवढ्या गोण्या? ह्या अशा भरून तुम्ही तिथून आणल्यात का?
आतून काढलं त्यांचं सगळं.
ह्या काय सकाळी काढल्यात काय? आणि ह्या कशा भरायच्यात आता?
एका एक एवढं वजन
जड आणले.
तर का आपण इथं
काय झालं? केवढं एवढं सगळं काढून झालं की आतापर्यंत? आता इथून इकडे राहिले का? थोडंच आहे आता. काय वीरा, चल चढू सर साईडला, हो साईडला चल.
चला आपण माकाचं गणित घेऊ.
हं, चला हं, चला चला चला.
मम्मा, मी मागच कोणी झालं. मम्मा, मी पॅन्ट वरती घेऊ?
हं, चल हा.
पॅन्ट वरती.
हा चल. ऐशा, आता वेदू चढला ट्रॅक्टरमध्ये. ट्रॅक्टर चालव वेदू. हा, आता कुठं बसायचं तुला? ए वीरा, जाऊ नको, खाजवतंय ते. बघा नारळाची झाडे ते किती मस्त आहे. सगळं आमचंच आहे. त्याच्या खाली चिकूची बाग आहे, जी की पहिले व्हिडिओ म्हणजे जे जे पाहत होते त्यांना माहिती आहे, पहिल्या व्हिडिओ दाखवलं होतं. आणि आता मी पण वरती चढते. हे पहा, असं दिसते इकडनं आता मस्त. पोरं मस्त खेळतात इथं, फक्त सांभाळायला जास्त लागतंय तिथल्यापेक्षा, पण लागून घेतात काय पण, कुठं पण जातात, साप बीप निघतात आता, त्यामुळे भीती वाटते. तर आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. Bye bye.